महाराष्ट्रासाठी तीन नवीन वंदे भारत एक्सप्रेसची सुरुवात झाली असून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या वंदे भारत रेल्वेला हिरवा झेंडा दाखवला आहे. नागपूर ते सिकंदराबाद, पुणे ते हुबळी आणि कोल्हापूर ते पुणे या तीन मार्गावर वंदे भारत या रेल्वेची सुरुवात झाली आहे. वंदे भारत रेल्वेमुळे राज्यातील प्रवाशांचा प्रवास हा गतिमान होणार असून प्रवाशांच्या मागणीनुसार वंदे भारत रेल्वेची सुरुवात करण्यात आली आहे.
कृपया ध्यान दीजिए, वंदे भारत एक्सप्रेस कुछ ही समय में आ रही है.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महाराष्ट्रासाठी तीन नवीन वंदे भारत एक्सप्रेसला हिरवा झेंडा दाखवून तीन वंदे भारत ट्रेन भेट दिलेल्या आहेत. सध्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथून शिर्डी, सोलापूर, मडगाव, जालना, नागपूर, बिलासपूर, इंदोर, गांधीनगर, अहमदाबाद अशा आठ वंदे भारत एक्सप्रेस धावतात. आजपासून पुणे ते कोल्हापूर, पुणे ते हुबळी आणि नागपूर ते सिकंदराबाद अशा तीन वंदे भारत एक्सप्रेस सुरू केलेल्या आहेत. यामुळे प्रवाशांना गतिमान प्रवास करता येणार आहेत. राज्यातील प्रवाशांची मागणी महायुती सरकारनं पूर्ण केलेली आहे.
गल्ली ते दिल्लीतील राजकीय घडामोडी व बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या राजकीय कट्टा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि फेसबुक पेज फॉलो आणि लाईक करा.